पावसाळ्यापूर्वीच धुळे शहरातील नाल्यांची सफाई होणार असल्याची माहिती धुळे मनपाच्या आयुक्त हेमंत निकम यांनी दिली मात्र अजूनही शहरातील कुठल्याच नाल्याची साफसफाई झाली चित्र समोर येत मनापा प्रशासन नालेसफाईला कधी सुरुवात करणार याकड शहरवासियांच लक्ष लागू नये दरवर्षी पावसाळ्यापूर्वी मनपा शहरातील नाल्यांची साफसफाई करण्याची मोहीम हाती घेते मात्र यंदा पावसाळा तोंडावर आला असताना देखील शहरात कुठल्याही नाल्याची साफसफाई झाली नाही पावसाळा सुरू झाल्यावर नाल्यांची सफाई होणार का असा सवाल आयोजन सामान्यातून मनपाला विचारला जातो पावसाळ्यात नाल्यांना मोठ्या प्रमाणात पूर येतो नाल्यांमध्ये साचलेल्या खचऱ्यामुळे मोठ्या प्रमाणात पाणी रहिवासी भागात शिरत असल्याच्या घटना याआधी यामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय या सर्व बाबी टाळण्यासाठी मनपा प्रशासनाच्या वतीने नाल्यांची साफसफाई करण्यात येते मात्र यंदा नाले साफसफाईच्या मोहिमेसाठी मनपाला कधी मुहूर्त मिळतोय हे पाणी महत्वाचे ठरणार आहे मान पूर्वी जी नाले सफाई गरजेची असते त्या अनुषंगाने नगरपालिकेने गेल्या महापालिकेने गेल्या पंधरा वीस दिवसापासून सफाई आपण चालू केली आहे सध्या जो आपला सुशी नाला आहे ती सफाई आपली चालू आहे त्यासोबतच मोती नाला व इतर जे काही नाले आहेत ज्याच्यामुळं ह्याच्यात घाण साठून पूर ज्यावेळेस हेतूतला पाऊस पडतो त्यावेळेस पूर परिस्थिती निर्माण होते त्या सर्व नाल्यांची सफाई आपण चालू केली आहे येत्या पंधरा ते वीस दिवसात आपण पूर्ण पाणी सगळे करून घेणार आहोत जेणेकरून पावसाचं जे पाणी असेल त्या पाण्याला वाहून जाण्यास कुठलाही अडचणा निर्माण झाला याची दक्षता महापालिकेनंतर घेतली जाते जनजागर मराठीसाठी नागिन मोरे धुळे